परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 23 डिसेंबर. साधना जीवनव्यापी असावी. गोंदवलेकर महाराज म्हणत असत की प्रारब्धाचा संबंध जास्तीत जास्त देह मन बुद्धीपर्यंत, मात्र आपल्याबाबत प्रारब्धानुसार प्राप्त होणारी देहाची सुखदुःखे, विशेषतः मानसिक क्लेश आपल्या जीवनावर फार मोठा परिणाम करत असतात. अशा वेळेस मी देह मनबुद्धीपासून अत्यंत अलिप्त आत्मा आहे हा बोध साधकाच्या ठिकाणी टिकून राहणे कठीण जाते. सद्गुरूंकडून श्रवण केलेले असते, मनात घोळवलेलेही असते, तसे काही बाही चिंतनही घडलेले असते, पण प्रसंगी तसा प्रत्यय येत नाही. याचे मुख्य कारण आहे ते म्हणजे आपली देहबुद्धी. आपण साधना करतो, पण ती साधना जबरदस्त देहबुद्धीमुळे अद्याप आपल्या जीवनाला व्यापून राहिलेली नसते, आपल्या जीवनात उतरलेली नसते. साधना तेवढी प्रधान, बाकी जीवनात ज्या गोष्टी यथान्याय जशा घडायच्या असतील तशा घडू देत, असे जेव्हा अगदी अंतःकरणापासून वाटते तेव्हा साधकाचा परमात्मप्राप्तीचा निश्चय दृढ होतो. साधनेविषयी तीव्र संवेग निर्माण होतो. या नरदेहामध्ये आल्यावर आपल्यापुढे दोन पर्याय आहेत. एक भगवंत हवा असेल तर त्याची निवड करा, किंवा दुसरा पर्याय म्हणजे संसार निवडा. आपण काय निवडावे ते महत्त्वाचे आहे. मनात जर संसार असेल तर ध्यानाला बसल्यावर तोच डोळ्यांसमोर तरळायला लागतो. जर भगवंत निवडला असेल तर देहभाव फार त्रास देऊ शकणार नाही. अंतःकरणपूर्वक ठरवले असेल की मी नामाला सोडणार नाही, तर आपल्या नामाच्या आड कोणतीही बाह्य परिस्थिती येऊ शकत नाही. मात्र आपण बेसावध असतो. आपल्याला वाटते की आजच भगवंत प्राप्तीसाठी हे इतके करायला पाहिजे असे नाही. अशा रीतीने मग आळस आणि निवांतपणा आपल्या अंतःकरणाचा ठाव घेतात.
आपण जाणून घेऊयात की आत्मतृप्त झालेली व्यक्ती या जगात कशी राहते. स्वामी माधवनाथांचे जीवन मी अत्यंत जवळून पाहिले आहे. त्यांना स्वतःला हृदयविकार, पक्षाघातासारखे आजार झाले. जवळच्या व्यक्तींची आजारपणे, मृत्यू अशा घटना त्यांच्या जीवनात अगदी उतारवयात घडल्या. तरी देखील स्वामीजींचा चेहरा नुकत्याच उमललेल्या गुलाबाच्या फुलासारखा टवटवीत प्रसन्न असायचा. याला कारण त्यांचा देह त्यांनी प्रारब्धावर सोडला होता. त्यांचे मन मनपणाने न राहता ते परमात्म्याच्या ठिकाणी लीन झालेले होते. हे सगळे त्यांनी 40 वर्षांहून अधिक काळ ध्यानाला बसून तसेच नामस्मरणादी साधनेने अखंड अनुसंधानाने प्राप्त केले होते आणि ते आत्मभावावर आरूढ झालेले होते. आपण अंतर्मुख होऊन विचार करावा. देहाला सुख होते तेव्हा आपल्याला फारशी अडचण नसते, परमार्थ आठवतही नाही. पण जेव्हा दुःख वाट्याला येते तेव्हा मात्र देवाच्या कृपेने दुःख दूर व्हावे असे वाटत राहते. विषय सेवनात आपल्याला सुख प्राप्त होते तोपर्यंत बोधाची आठवण नसते. कदाचित त्यावेळी ईश्वराची गरजही वाटत नाही. असे कदापि होऊ देऊ नये. जगण्यासाठी प्राणवायूची जितकी आवश्यकता आहे तितकी बोधाची आवश्यकता आहे. त्यासाठी नित्य कसून साधना करीत राहावी. देहाला प्राप्त होणारी सुखदुःखे अशावेळी आपण अलिप्तपणाने सोसावीत आणि सद्गुरूंचे मुख्य वचन तो परमात्माच तू आहेस आत अंतःकरणावर पक्के कोरून ठेवावे. यात अवघड काही नाही. मात्र सद्गुरुवचनावर दृढ विश्वास ठेवण्याची आणि सातत्याने साधनेची कास धरण्याची नितांत गरज आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.